पुण्याच्या हिंजवडी भागात सकाळी साडेसातच्या दरम्यान एका टेम्पो ट्रॅव्हलर बसला भीषण आग लागली होती. या बसमध्ये युमा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीचे कर्मचारी प्रवास करत होते. यातील चार कर्मचाऱ्यांचा जागीच होरपळून मृत्यू झालाय. या बस अपघातात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा मृत्यू झालाय. तर प्रदीप बाबूराव राऊत, विकास गोडसे, मंजिरी अडकर, नंदकुमार सावंत, विठ्ठल दिघे, विश्वास लक्ष्मण खानविलकर हे जखमी झालेत. या कर्मचाऱ्यांवर हिंजवडी येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे बस अक्षरशः जळून खाक झाली आहे. बसच्या मागच्या बाजूने कर्मचाऱ्यांचे काही अंशी जळालेले जेवणाचे डबे दिसत आहेत. ऑफिसला जायला निघालेल्या या कर्मचाऱ्यांना अचानक मृत्यूने गाठलं. काहींच्या माहितीनुसार ते मागच्या दारातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र काही सेकंदात बस धडाधडा पेटू लागली. त्यामुळे या चौघांना बाहेर निघता आलं नाही. बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज प्राथमिकरित्या दर्शवला जात आहे. मात्र याबाबत प्रत्यक्ष परिवहन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आणि फॉरेन्सिकचे अधिकारी तपासणी केल्यानंतर खरं कारण समोर येईल असं उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलं आहे. प्रथमदर्शनी ही गाडी योमा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीच्या नावे असून तिचे योग्यता प्रमाणपत्र देखील चालू वर्षाचे आहे. याबाबत आम्ही तपास करत असल्याचं परिवहन विभागानं म्हटलं आहे.